महाराष्ट्रातील आदिवासी ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी, तुम्ही कोणते ढोर कोळीत ना? तुम्ही टोकरे ढोर कोळीत ना? हा? तर ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार, महादेव कोळी यांना आपल्या पोरांना सर्टिफिकेट भेटतात का? नाही भेटत ना? वैधता भेटते का? नाही भेटत. हा? आणि तुम्हाला काही आदिवासींच्या सवलती भेटतात का? नाही भेटत. त्याच्यासाठी आपण वर्षानुवर्षापासून संघर्ष करतोय. म्हणून आता मी सोमवारी, या सोमवारी आपल्या 9 डिसेंबरला, 9 डिसेंबर ते 22 डिसेंबर म्हणजे 15 दिवसाची आपली धुळे ते नागपूर पदयात्रा काढायला निघालेली. तुम्ही येणार आहेत ना मग?
मग.
हा? पाय पाय चालशात ना?
मग
समाजासाठी चालशात ना?
समाजासाठी.
आपले पोरेचे फायदा व्हायला पाहिजे.
आपला पोरेसना काय फायदा व्हायला
भेटायला पाहिजे.
बघा, मी गीतांजली कोळी आज धुळे जिल्ह्यातील निकुंबे या गावात आलेली आहे आणि निकुंबे गावामध्ये टोकरे कोळी.